बाकीच्या 2 किंवा 3 नंबरवर आम्ही समाधानी मानू. तर यासाठी नक्कीच टाळ्या वाजवा. आणि काल आम्ही डिव्हिजन लेवलला होतो, आम्ही सर्वच म्हणजे टेन्शनमध्ये होतो. या दोघी कंटिन्युअस डिस्कशन करत होत्या क्वेश्चन्सवर, याच्यावर, आणि आम्ही प्रिपेअर होतो, पण तरी थोडं नर्वस होतो, कारण डिव्हिजन लेवल होतो, कारण छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर बीड आहे, त्याच्यानंतर परत परभणीचे दुसरे पार्टिसिपेंट होते, जालन्याचे टीम आहे. तर आता त्या लेवल विद्यार्थी खरंच टफ होते आणि त्यांचं प्रिपरेशन सुद्धा त्या लेवलचं होतं सर. तर त्यांनी काय केलं, आम्ही रजिस्ट्रेशन थोडं उशिरा करण्याचं ठरवलं की बाबा आपण दुसऱ्यांचं पाहू आणि त्यानुसार करू. पण त्यांनी काय केलं की आम्हाला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायला लावलं, तरी आम्ही सेकंड नंबरला केलं. बीडवाल्यांनी पहिलं केलं आणि संभाजीनगरवाल्यांनी शेवटी केलं. पण प्रश्न असा झाला, मी संभाजीनगरच्या शिक्षकांपाशी बसलेलो होतो, ज्यावेळेस तनिष्काचं प्रेझेंटेशन झालं त्यावेळेस ते सुरुवातीलाच म्हणले, हा तुमचा पहिला नंबर आहे, आता नंतर पाहू आमचा नंबर लागतो की नाही. तर सरांनी आपल्या शाळेमध्ये अशा प्रकारचं एन्व्हायरमेंट तयार केलेलं आहे. मेनली सायन्सच्या बाबतीत मी सांगतोय की खरंच तुम्ही विद्यार्थी नशीबवान आहात की तुम्ही कुठेही गेल्याच्या नंतर या युनिफॉर्मचं सुद्धा कौतुक झालं का, की हा युनिफॉर्म म्हणजे कुठेच पाहायला मिळत नाही आणि हा क्लास आहे, म्हणजे कॉर्पोरेट लुक सारखा आहे युनिफॉर्म. तर त्यासाठी सरांचं एक आपण जोरदार टाळ्या. आपल्या स्कूलचं नाव खूप मोठं आहे, एक हाय लेवलचा स्टँडर्ड आहे, आपण सायन्स एक्झिबिशन म्हणू किंवा कुठलंही कॉम्पिटिशन म्हणू. त्यामुळे तुम्ही लकी आहात. तुम्ही ज्या ज्या वेळेस सर्क्युलर ग्रुपवर येतील, कार्तिक सर, प्रगती मॅडम टाकतील, त्या त्यावेळेस तुम्ही तुमच्या इंटरेस्टनुसार पार्टिसिपेट होत चला आणि नक्कीच आपण जसं यांचं नाव झालेलं आहे तसं तुमचंही नाव होईल. Thank you.
Thank you so.